अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गारवा स्पेशल ठोंबरा म्हणजेच वागरा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर आज आपण thombara bhat बनवणार आहोत. तर मी त्यासाठी इथं मका पॉलिश करून घेतलेला आहे. तर आपण मका पॉलिश केल्यामुळे हा बारीक देखील झालेला आहे. जर मका अखंड राहिला तर तो शिजायला जड जातो. तसेच आपण मका पॉलिश करून घेतल्यामुळे याच्यावरील टरफल पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर इथं आता आपल्याला हा दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर हा आपल्याला असं चोळून दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. thombara bhat हा स्पेशली गारव्यासाठी बनवला जातो. तर इथं आता आपण हा दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे यातील बहुतांश स्टार्च निघून गेलेला आहे. तर आता आपण हा कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. हा आपल्याला आठ ते दहा तास भिजवून घ्यायचा आहे. तर इथं आता मी कोमट पाणी घालते. तर इथं आता आपण कोमट पाण्यात भिजत घातल्यामुळे आपला भात छान असा शिजला जातो. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे आठ ते दहा तास भिजवून घेऊयात. तर इथं आता आपले आठ ते दहा तास झालेले आहेत. तर आपला मका छान असा भिजलेला आहे. तर आता आपण याच्यातील पाणी काढून घेऊयात. तर इथं मी पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने याच्यातील पाणी पूर्णपणे काढून घेते. तर इथं आता आपल्या मक्यातील पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. तर आता आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर इथं आता आपल्याला या मक्याच्या सहा पट पाणी कुकरमध्ये घालायचं आहे. तर इथं मी हे अर्ध भांड मके घेतले होते. तर आपल्याला हे तीन भांडी पाणी या कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण हे मके या कुकरमध्ये घालून घेऊया. तर आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं आता मी चमचाभर मीठ घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. तर आता आपण याच्यामध्ये हात फिरवून घेऊयात, म्हणजे मीठ सगळीकडे पसरलं जाईल.
तर इथे आता आपल्याला कुकरला झाकण लावून एक सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आता आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण पाहूयात आपला मका शिजलाय की नाही. तर इथे कुकरचं टोपण काढते. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपला मका छान असा फुललेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मका छान असा शिजलेला देखील आहे. तर आता आपण हा एका परातीमध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपल्याला हा परातीमध्ये असा पसरून घ्यायचा आहे, कारण हे थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये दही घालायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपण असा पसरून घेऊया. तर इथं आता आपला मका थंड होईपर्यंत आपण इथं लसूण चेचून घेणार आहे. मी लसूण भरपूर घेतलेला आहे. तर आपल्याला हा खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही आहे. आपण खलबत्त्यामध्ये चेचून घातल्यामुळे याची टेस्ट छान येते. तर इथे आता आपला मका थंड झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये चेचून घेतलेला लसूण घालून घेऊयात. यानंतर यात आता आपल्याला दही घालायचं आहे. तर इथं मी शाईचं दही लावून घेतलेलं आहे, यामुळे आपल्या ठोंबऱ्याला छान अशी चव येते. तर इथं मी दही घालते, दही थोडं जास्तच घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जिरेपूड घालायचे आहे, ही तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. तर आता आपल्याला हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला thombra मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण हा सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपला garva स्पेशल thombra म्हणजेच vagara भात तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.